कारण जो आपल्याला महिलांना कायदा दिलेला आहे, हा कायदा प्रत्येक स्त्रीला माहीत नाही. आजची आपली ही दयनीय अवस्था आहे की समाजामध्ये महिलांचेच कायदे पण महिलांना माहीत नाहीत. मुलींनी शिकू नये ह्या त्या समाजाचा पायंडा. मुलींनी फक्त चूल आणि मूल सांभाळावं.
नमस्कार, मी दीपाली कानसे. कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत आणि नितेश काळे. Maha MTBच्या या navratri निमित्त नवदुर्गा या विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. या कार्यक्रमाच्या आजच्या सदरात आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट प्रतिक्षा चव्हाण-होनमाने. प्रतीक्षा मॅम, तुमचं खूप खूप स्वागत Maha MTBमध्ये.
नमस्कार मॅडम.
आज तुम्ही एक यशस्वी ॲडव्होकेट आहात, पण या सगळ्याची सुरुवात कशी झाली?
मी ॲडव्होकेट प्रतिक्षा चव्हाण-होनमाने. माझं बालपण रायगड जिल्ह्यातल्या कर्जतमध्ये झालं. कर्जत तालुका तसा पाहिला तर दुर्गमच, आणि त्या दुर्गम भागामध्ये माझं बालपण गेलं. आणि त्या बालपणामध्ये मला शिक्षणासाठी खूप त्रास झाला, कष्ट झाले. त्याचं कारण असं होतं की मला घरापासून ते माझी जी शाळा होती जवळपास 10 किलोमीटर अंतरावर होती. तर मला 10 किलोमीटर जावं लागायचं, 10 किलोमीटर यावं लागायचं. असं करून माझं बालपणाचं शिक्षण पूर्ण झालं. असं करत करत माझं 10वीपर्यंतचं शिक्षण झालं. आणि त्यात मी हिंदू भराडी गोसावी या समाजातून आलेले होते. तर 10वीनंतर आमच्या समाजामध्ये शक्यतो मुलींना शिक्षण देत नाहीत. मुलींना शिक्षण म्हणजे दिलंच जात नाही. आईवडील त्याच्यासाठी मुलींना प्रोत्साहनच नाही करत, कारण आमचा समाज हा भटका विमुक्त समाजामध्ये आहे आणि त्याच्यामुळे मुलींना शिक्षण नाहीच. मुलींनी शिकू नये ह्या त्या समाजाचा पायंडा. मुलींनी फक्त चूल आणि मूल सांभाळावं. या समाजामध्ये मुलींचं इयत्ता 10वीपर्यंतचं शिक्षण झालं की मुलींना लग्न करून त्यांच्या सासरी पाठवलं जायचं. परंतु माझ्या आईवडिलांची अशी इच्छा होती की माझ्या मुलीने खूप शिकावं, समाजाचं नाव मोठं करावं, आईवडिलांचं नाव मोठं करावं. पण त्याच्यासाठी मला प्रचंड माझ्या आईवडिलांना खूप त्रास सहन करावा लागला. जसं की नातेवाईकांकडनं सतत बोललं जायचं की आता तुमची मुलगी 10वी झाली, आता तुमच्या मुलीला लग्न करून पाठवून द्या सासरी, कशाला तिचं शिक्षण करताय, मुलीचं काय 10वी झाली 12वी झाली, तिचं लग्न करायचं, चूल आणि मूल तिने सांभाळायचं. हे आमच्या समाजाची परंपरा होती. तर त्या समाजाला झुगारून माझ्या आईवडिलांनी मला उच्च शिक्षण देण्याचं ठरवलं. आणि मलाही वाटायचं की आपण कोणीतरी मोठं आपलं समाजाचं, आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करावं, हे मला सतत वाटायचं. पण कर्जतसारख्या गावातून आल्यानंतर मला सगळ्यात जास्त शिक्षणासाठीच मोठा प्रॉब्लेम असा आला की मी कर्जतमध्ये तेवढ्या सोयी सुविधा उपलब्ध नव्हत्या. मग त्याच्यासाठी मला मुंबईला येणं होतं. तर मी माझं पुढचं शिक्षण करण्यासाठी मी कर्जतवरनं मुंबईला यायची. मुंबईला रोज 2 तासाचा प्रवास करून 2 तासाचा जाण्याचा आणि येण्याचा असा 2 तासाचा प्रवास मी करत असे. आणि असं करून मी माझं ग्रॅज्युएशनचं शिक्षण पूर्ण केलं. आता ग्रॅज्युएशन केल्यानंतर पुन्हा माझ्या वडिलांना समाजाकडनं बोललं जायचं की आता तुमची मुलगी मोठी झाली, आता झालं ग्रॅज्युएशन झालंय, आता हिला मुलगा कसा मिळणार, एवढं शिक्षण झालंय, आता हिला समाजामध्ये, आपल्या समाजात तर एवढं कोणी शिकत नाही, हिला मुलगा सुद्धा मिळणार नाही. तरी पण माझे आई वडील म्हटले की नाही, हिला अजून शिकू द्यायचं. तर म्हणून मी LLBला ॲडमिशन घ्यायचं होतं मला. LLBला ॲडमिशन घेत असताना मला NT समाजाच्या फार कमी सीट असायच्या, म्हणजे नसायच्या जवळपास. मी एका नामांकित कॉलेजमध्ये शिक्षण घेतलं, परंतु त्याच्या अगोदर मला 2 ते 3 कॉलेजमधनं NTसाठीचा नकार मिळाला. त्याचं कारण असं होतं की NTच्या सीटच अवेलेबल नव्हत्या. त्याच्यामुळे मग मला दुसऱ्या एका नामांकित कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं NT कॅटेगरीमध्ये. तर तिथून मी माझं LLBचं शिक्षण पूर्ण केलं मुंबईमधून.
तुम्ही उच्च शिक्षण घ्यावं हे तुमचं आणि तुमच्या आई-वडिलांचं स्वप्न होतं, पण त्यासाठी वकिली हे क्षेत्रच का निवडलं, म्हणजे त्यामागे काही उद्देश होता?
हो. हो ना, की माझ्या आई-वडिलांना वाटायचं की जनरली सगळेजण इंजिनिअरिंग साईड निवडतात, मेडिकल साईड निवडतात किंवा इतर मुली, आणि त्यातल्या त्यात मी मुलगी असल्यामुळे की बाबा मुलींना जास्तीत जास्त शिक्षण कशासाठी, तर शिक्षिका होण्यासाठीचं असतं. पण माझ्या आई-वडिलांनी विचार केला की नाही, आपली मुलगी इतर क्षेत्रामध्ये ज्या मुली आहेत त्यांच्यापेक्षा दुसऱ्या क्षेत्रामध्ये गेली तर तिची जास्त प्रगती होईल. आणि त्यातल्या त्यात माझं मराठीवर जास्त प्रभुत्व असल्यामुळे, मला बोलण्याची कला अवगत असल्यामुळे मी वकिली क्षेत्रात जास्तीत जास्त पदार्पण करण्याचं ठरवलं. आणि त्याच्यासाठी मला माझ्या घरच्यांचा, आईचा, वडिलांचा आणि समाजातील काही असे पण घटक होते की त्यांनी मला ह्याच्यासाठी मार्गदर्शन केलं. माझ्या शिक्षिका होत्या, त्यांनी मला ह्याच्यासाठी खूप मार्गदर्शन केलं की तू ह्या क्षेत्रात जा, तुला खूप यश मिळेल. आणि इतक्या जणांच्या मी मार्गदर्शनामुळे मी आज ह्या क्षेत्रामध्ये पदार्पण केलं आणि तिथे मी आज माझी वकिलीची प्रॅक्टिस मी करत आहे.
तुम्ही शिक्षणाला सुरुवात केलात तेव्हा अशी काही लोकं होती ज्यांचं म्हणणं होतं की मुलींनी शिक्षण घेऊन काय करायचं, त्यांना चूल आणि मुलं सांभाळायचे.
हो.
पण जेव्हा तुम्ही हे तुमचं शिक्षण पूर्ण केलं, तुम्ही वकील झालात, तेव्हा त्यांची ती मानसिकता बदलली का?
हो, नक्कीच बदलली. आता ती लोकं सुद्धा माझा आदर्श घेऊन त्यांच्या मुलींना, त्यांच्या नातीला वगैरे पुढे शिक्षणासाठी प्रोत्साहन देतात. आता ते म्हणतात की नाही, आत्ताचा जमाना असा आहे की मुलींनी शिक्षण करणं हे खूप गरजेचं आहे. आजच्या काळामध्ये आपण वाढती महागाई वगैरे बघितली की मुलींनी आज नोकरी करणं अत्यावश्यकच झालेलं आहे आणि मुलींना कुठेतरी स्वातंत्र्य मिळावं, कुठेतरी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, त्यांच्या मनाप्रमाणे त्यांना जगता यावं, याच्यासाठी आज मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहित केलं जात आहे. परंतु मी ज्या समाजातून आले त्या समाजात आजही अशी परिस्थिती आहे की तिथे आजही शिक्षणाला फार कमी महत्त्व दिलं जातं. चूल आणि मूल ह्या गोष्टीलाच महत्त्व दिलं जातं. परंतु आता थोडी मानसिकता लोकांची बदलत हळूहळू चालली आहे. पूर्णपणे बदललेली नाही, पण हळूहळू मानसिकता बदलत आहे.
तुम्ही वकील तर आहात, पण त्यासोबत एक आई आहात, एक गृहिणी आहात. तर बऱ्याचदा ही कसरत सांभाळताना स्त्रियांना खूप संघर्ष करावा लागतो.
हो.
तर तुम्ही तारेवरची कसरत कशी सांभाळता?
मी <laughs> माझ्या मुलीला सांभाळून माझ्या मिस्टरांचा मला पूर्णपणे पाठिंबा आहे. माझ्या आई-वडिलांचा मला पूर्णपणे पाठिंबा असल्यामुळे मी आज एक घर सांभाळून माझा हायकोर्टाची प्रॅक्टिस मी करते. माझ्या मुलीला सांभाळते माझी आई आणि मग माझे मिस्टरही माझ्या मुलीला सांभाळतात आणि माझे मिस्टर म्हणतात की तू पुढे जा, शिकत राहा, अजून तुला काय शिकायचं असेल तर तू जाऊ शकतेस. आणि त्यांनी मला कोणत्याही प्रकारचं बंधन घातलं नाही. जरी लग्न झालं तरी मला कोणत्याही प्रकारचं बंधन नाही की बाबा आता तू मुलीकडेच बघितलं पाहिजे, घरच सांभाळलं पाहिजे असं नाही. आता तुझं शिक्षण पण आहे, तू आता हायकोर्टामध्ये अगोदर प्रॅक्टिस करत होतीस, आताही तू हायकोर्टामध्ये प्रॅक्टिस कर, असं माझा मिस्टरांचा मला पूर्णपणे सपोर्ट आहे. आणि त्याच्यामुळे मी आज वकिली क्षेत्रात आत्तासुद्धा मी प्रॅक्टिस करत आहे स्वतःची.
तुम्ही वकिली या क्षेत्रात कार्यरत आहात. तुम्ही आता इतकी वर्ष या क्षेत्राला जवळून पाहिलंय, तर या क्षेत्रात स्त्रियांना सुद्धा पुरुषांइतकंच सन्मान आणि महत्त्व दिलं जातं का?
हो, नक्कीच. या क्षेत्रामध्ये आज समाजामध्ये आपण बघू शकतो की भरपूर महिला वर्ग ह्या ह्याच्यामध्ये आहे, या क्षेत्रामध्ये आहे आणि महिलांना सुद्धा पुरुषांच्या बरोबरीनेच आज वकिलीची जबाबदारी सांभाळायला दिली जाते. आणि त्याच्यामध्ये आज जवळपास मला सांगायला अभिमान वाटेल की आज वकिली क्षेत्रामध्ये जवळपास 50% महिला सहभागी आहेत आणि महिलांचा सहभाग आहे म्हणजे हायकोर्टामध्ये आणि इतर कोर्टामध्ये सुद्धा महिला आहेत आणि पुरुषांच्या बरोबरीने त्यांना सन्मान, मान सन्मान दिला जातो आणि पुरुषांच्या बरोबरीने ते काम करतात आणि यशस्वी वकील म्हणून आज त्या कार्यरत आहेत.
तुम्ही वकिलीसोबतच महिलांना न्यायव्यवस्थेबद्दल ज्ञान देण्याचं सुद्धा, त्यांना माहिती देण्याचं सुद्धा कार्य करता, तर ते तुम्ही कशा प्रकारे करता?
हो, मी समाजकार्य करत आहे आणि समाजकार्य करताना की मला सगळ्यात जास्त मोठा घटक म्हणजे स्त्री आणि ह्या स्त्रियांना मी सोसायटीमध्ये वगैरे जमा करून त्यांना मी एक मार्गदर्शन करते की जसं की बाबा आता माझ्याकडे भरपूर महिला येतात की ताई आता आमच्याकडे असा असा प्रॉब्लेम आहे, आता ह्याच्यावर काय आम्ही करू, कायदेशीर आम्हाला मार्गदर्शन करा. तर मी महिलांना मोफत कायदेशीरचं मोफत त्यांना मार्गदर्शन करते की तुम्ही आता असं असं करा, तसं करा. आणि त्याचप्रमाणे मी लव जिहादसारखा विषय ह्या विषयामध्ये सुद्धा मी मार्गदर्शन करते महिलांना. त्याचबरोबर मी RTI म्हणजे राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट हा जो ॲक्ट आहे तो जनसामान्य लोकांना माहीत नाही, तो काय आहे ह्याचं पण सुद्धा मी मार्गदर्शन करते महिलांना वगैरे. आणि ह्याचं मी एक ट्रेनिंग वगैरे सुद्धा घेते महिलांचं.
सध्या महिलांवरील अत्याचाराचं प्रमाण खूपच वाढतंय. रोज आपल्याला बलात्काराच्या बातम्या ऐकायला मिळतात, तर त्यावर न्यायव्यवस्थेचा एक घटक म्हणून तुमचं काय मत आहे?
हो. माझं स्वतःचं मत असं आहे की आपला जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये सुधारणा करणं खूप गरजेचं आहे. महिलांसाठी कायदा आहेत पण तो तात्पुरताच आहे. त्याच्या म्हणजे जसं की बलात्कारी व्यक्तीला शिक्षा होणं हे खूप नाहीच आहे, म्हणजे कायद्याच्या चौकटीत बसत नाही. हां, त्याला तो सुटू म्हणजे का बलात्कारी व्यक्ती हा थोडाफार प्रमाणात शिक्षा भोगून पुन्हा बाहेर येतो, पुन्हा ती हे चूक करतो. परंतु आज समाजामध्ये न्यायव्यवस्थेच्या दृष्टीने जर मी बघण्याचा प्रयत्न केला तर मला नक्कीच वाटतं की कायद्यामध्ये सुधारणा विधेयक आणून कायद्यामध्ये बदल करणं अत्यावश्यक आहे. कारण महिलांची सुरक्षा ही आत्ताच्या आपल्या देशासाठी खूप महत्त्वाची आहे. आणि असं मला वाटतं की कायद्यामध्ये बदल करण्याची, घटनेमध्ये घटना दुरुस्ती करण्याची गरज आत्ता सध्या तरी मला वाटते.
ज्या महिलांना न्याय क्षेत्रात यायचं आहे, ज्यांना वकील व्हायचं आहे, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
नक्कीच त्यांनी ज्या महिलांना ह्या क्षेत्रामध्ये यायचं आहे त्यांनी कोणत्याही प्रकारची भीती वगैरे बाळगू नये. त्यांनी आपल्या कुठल्याही क्षेत्रामध्ये, वकिलीच नाही पण दुसऱ्या कुठल्याही क्षेत्रात, त्यांच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये त्यांनी नक्कीच जावं आणि वकिली क्षेत्रात सुद्धा त्यांनी येऊ शकतात. आणि त्याचं कारण असं आहे की महिलांना सुद्धा त्या क्षेत्रामध्ये आज मान आहे, सन्मान आहे. आणि त्यामुळे मग महिलांनी सुद्धा, मुलींनी सुद्धा ह्या क्षेत्रामध्ये त्यांनी पदार्पण करावं असं माझं स्वतःचं मत आहे. नक्कीच यावं, कारण जो आपल्याला महिलांना कायदा दिलेला आहे हा कायदा प्रत्येक स्त्रीला माहीत नाही. आजची आपली ही दयनीय अवस्था आहे की समाजामध्ये महिलांचेच कायदे पण महिलांना माहीत नाहीत. त्याच्यासाठी तरी कमीत कमी महिलांना जनजागृती व्हावी, आपल्यामुळे दुसऱ्या महिलांचं शोषण होऊ नये किंवा आपल्यामुळे त्यांना मदत व्हावी ह्यासाठी तरी महिलांनी या क्षेत्रात यावं, कायद्याचा अभ्यास करावा, कायद्याचा प्रचार प्रसार करावा आणि त्याच्यासाठी त्यांनी महिलांनी आपल्या या वकिली क्षेत्रात यावं असं माझं मत आहे.
खूप खूप धन्यवाद प्रतीक्षाताई. तुम्ही दिलेला संदेश मोलाचा ठरणार हे नक्कीच आणि तुमचा संघर्षमय प्रवास सुद्धा अनेक महिलांना प्रेरणा देईल यात काही शंकाच नाहीये. खूप खूप धन्यवाद maha MTB.
धन्यवाद मॅडम, तुम्ही मुलाखत घेतली, धन्यवाद.
तुम्हाला आजचं हे सदर कसं वाटलं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Maha MTBच्या YouTube चॅनलला नक्की फॉलो करा.